नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. स्थानिक गुन्हे शाखेने धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन हद्दीतील सराईत घरफोडी करणाऱ्या चोरट्याला अटक केली आहे. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यांसंदर्भात स्थानिक गुन्हे शाखा तपास करत असताना पोपन्या पठाण आणि इन्या अन्सारी यांना ताब्यात घेतले असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली देत शहाण्णव हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल यावेळी त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला. या मुद्देमालात सोन्या चांदीचे दागिन्यांसह गुन्ह्यात वापरलेले हत्यार जप्त करण्यात आले आहे. आरोपींविरुद्ध अनेक गुन्हे दाखल असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
दिनांक एकतीस मार्च रोजी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये जवळपास एक ते दीड लाखाचे अ, सोन्याचे दागिने व अ, रोख रक्कम असे चोरीस गेलेले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार त्याचा तपास करीत असताना रिहान उर्फ पोपन्या फरीद पठाण व फैजान उर्फ इन्या मुस अ, मुजलिम अन्सारी यांच्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन त्याची सखोल अ, चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व गुन्ह्यामध्ये चोरी गेलेल्या मालापैकी शहाण्णव हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल अ, रिहान उर्फ पोपन्या फरीद पठाण याने काढून दिलेला आहे व फैजान उर्फ इन्या अन्सारी हा अद्यापपर्यंत फरार आहे. त्याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.